चल ना, ये ना फोटो काढायला. पण आपल्या दोघांचा फोटो काढायला कोणतरी पाहिजे ना.
काय चाललंय?
काय नाही, फोटो काढत होतो.
कोणासोबत?
नाही, मी बघत होतो ते फोटो काढले.
जास्त झाले का तुला?
अरे बघत होतो.
काय आला का तू? तुला काही कामच नाही. बरं तर आलास तर आमच्या दोघांचा एक फोटो काढ ना.
बघायचं का तुला?
काढ ना फोटो.
ओके, ठीक आहे, चालतं.
हा.
नीट उभा राहा ना सरळ.
आता सरळच उभा आहे की.
सर्व.
अरे लांब राहा थोडी.
हा.
नाही, बरं आहे.
हा. काढू का?
हा.
हवा चांगला काढतो. इकडे ना बघ ना कसं काय भारी का?
लय भारी आलं रे.
स्वतःचे फोटो काढले भारी का? तुला जे सांगितलं ते नाही करत, भलतं करतोय. डोकं चालत असतं नाही तरी पण.
तुला ते पप्पांनी बोललेलं तुझ्या.
मग जातो मी, पण फोटो भारी काढलेत. चल येऊ का?
हा.
माझ्या मोबाईल मध्ये तुझ्या फोटोचं काही काम नाही, समजलं ना?
बरं, तू काय करतोय आता? तू बी चल की.
मी ते हिचे फोटो काढायचे ना.
नाही काढले.
काय नाही काढायचे, काढलं तर आम्ही जातो.
काढायचे मला वाटलं.
बरं, पप्पा कुठे भेटले तुला?
ते तिकडे वाडगेवर.
बरं, येतो मी माग. काय म्हणतात?
हा हा.
जा ना आता, काय काम आहे?
जास्त झाले का तुला?
काय जास्त झालंय का?
कोणासोबत कसं काय फोटो काढते?
तुला काय फरक पडतोय? मी कोणासोबत पण फोटो काढू.
हा का?
जा.
मामाला सांगन मग मी.
जा सांग.
म्हणून तुमची पोरगी कोणासोबत पण फोटो काढते.
जा सांग.
लगेच सांगन.
हा सांग. लावू का फोन?
कोणाला?
मामाला तुझ्या.
हा हा आला.
जा हो पळ.
परत कोणासोबत फोटो काढले बघ, मी सांगत होतो काय ते.
तू का बरं एवढं माझ्यावरती हक्क गाजवायला? तुझा काय संबंध माझ्यावर हक्क गाजवायला?
मैत्रीण नाही का माझी?
मी कोणाची मैत्रीण नाही. आणि तू आणि माझा मित्र, जा तिकडच.
हाड.
जास्त होतंय आता.
तुझं पण जास्त होत आहे.
मग जा, मग जा.
तू निघ चल.
माझं घर आहे.
हा होय.
जा.
मामा सांगितलं इथं राहिले मला.
मामा का? मामाकडे पण पाहते ना आणि तुझ्याकडे पण पाहते.
हा होय. बघ ना मग, मी बघण्यासाठी उभा आहे.
जा, नाही तर खाशी उगाच.
तोंडाला काहीतरी झालंय तुझ्या.
हा हो रे, जा तू.
जाऊ होय.
हा, जातो काय जाऊन? निघ बावळट.
तुम्हाला ते हे माहिती आहे का?
काय?
माझं काहीतरी काम होतं.
काय काम आहे?
काहीतरी लक्षात येणार.
काय काम आहे?
लक्षात येणार ना.
काय काम आहे?
ते तुला बघायसाठी आलो होतो.
तुझ्या तर थांब. जा पण बावळट.
लय समोर कमर काय असं तर रे. काय नाही, सामान पटलं बघ की.
खरंच काय?
हा, हे बघ, माझ्यासोबत फोटो बी काढले तिनं.
महिला. अरे बास रे.
फोटो कसं काय आले बघ ना.
भारी आली ते.
आहे का नाही खरं फोटो बिटो?
एक नंबर.
काय मॉडेल दिसतंय बघ की.
हा, पण मला एक कळना, हा मग होता का?
अरे ते कशाला तिथं असन, ती साडी घालून बसली होती.
मग हा,
मी चाललो होतो आपल्या तिकडे शेताकडे.
येडा करायला.
हा, अशी येडा कराय नाही, मी असंच तिला बघायसाठीच मुद्दाम चाललो होतो तिथून.
हा, तुला ते दिसल्यास मला फोटो काढताना.
अरे साडी घातलेली होती ना, मला आवाज दिला, म्हणजे फोटो काढायचे, येता का इकडे?
हा,
म्हणलं काम मी कशाला जाऊ?
मग तू गेला असशील मग.
तिनं बळच आग्रह केला म्हणून गेलो मी. मला काय करायचं तिकडे जाऊन?
असं का?
हा, पण कसं आहे माहितीये का,
तिकडे बघत
हा,
मला बी निमित्त पाहिजे होतं जायला.
पैसे तिच्या मागं लागले.
असं का?
हा, मग गेलो, फोटो बिटो घेतले आणि मला काय म्हणले माहिती ती, आपल्या दोघाचा पण घ्या फोटो.
मग काय फोटो बिटो मग? हम्म. काय? हा, खरं काय?
हा, अरे दोघाचा फोटो मग तिनंच काढलं, मी कशाला काढू?
म्हणला.
चांगलं जायत गुतले राहतो पण
मला दाखव काय ते.
हम्म. काय भारी फोटो आहे राव.
ते आम्हाला सांगत नाही बरं का, कारण की गेले त्या सगळं माहीत झालं गावात आलेली मी.
नाही नाही. असं का?
हा, अरे अरे त्याला एवढंच माहिती आहे फक्त.
येईन का?
हा.
आम्ही रानात बोललो म्हणून घरी जाऊन फोटो काढलेला माहित नाही, पण ते आलता तिथं. आला का मी मला म्हणलं तुला बोललोय पप्पांनी, मग लगेच आलो मी निघून.
ए काय?
काय नाही, बस ना.
बस ना बस.
हो, काय कोणत्या बाबतीत चाललंय रे?
काय करतो? आणि चाललं तेच रानातलं. अरे ते रानात येडा करायला चाललो होतो, चाललं आमचं पीक बीक कसं काय माहिती चक्कर नाही आलं म्हणून चाललो होतो विषय.
गवतून ते करायला.
तो पीक विचारित होता का तू?
हा.
खरंच विचारलंय का? हा
मग तू आलता ना येडा करायला, मग बघितलं कसं काय पीक पाणी सगळं.
हा, मग माझं भारी आहे, तुमचं कसं?
मग आमचं बी तुला तर त्या दिवशीच म्हणलं चल मागं, पण तुला जायचंच पुढं.
माझं भारी.
सवड कुठं असल्याच्या काम असते तर
हा,
त्याला म्हणलं होतं कशाला येडा करायला जातो, टाइम वाल घालतो. मी बघितलं त्याला विश्वास नाही बसला, त्याला डोळ्यानेच पाहायचं होतं.
त्याच्यामुळेच.
मग तू फोटो कोणाचे काढत होता?
अरे मी चाललो होतो रानात, त्याने आवाज दिला फोटो काढायचा ये म्हणून, फोटो काढून दे म्हणून.
हम्म, हम्म.
तेव्हा म्हणलं जा बाबा, नाही कोणी द्या दोन तीन फोटो काढून तिचे तरी.
म्हणून काढून दिले का? का तुला हौस होती?
मग मला काय करायचं, मला काय चाऊस, मी चाललो होतो रानात.
हा,
आता तुला तर माहिती आहे आपल्याला काही शेत बोल ना घर बोल, आपण कोणाच तिकडे जातो का?
परत तर तिच्याकडे दिसत नाही बरं का तू, गोड सांगतो.
मी कशाला जाऊ रे?
अरे अरे, ते चालला होता का, त्याने आवाज दिला तो ते गेला
हा हा
याला म्हणलं होतं चल माझ्यासोबत रानात, पण
तेव्हा.
हा
येऊ म्हणलं मला काम आहे, तू एवढा करू म्हणून मी गेलतो. मग आता तेच सांगत होतो मी त्याला,
हा, तिच्याकडे परत दिसायचं नाही हो.
तर मी कशाला जाऊ? बरं मला एक म्हणायचं, पैसे तू गेलता मी बघत होतो, म्हणजे मला बघत म्हणजे मी काय तुझ्याकडे नव्हतं बघत, पण सहज चक्कर म्हणजे असं चक्कर आलं गेलं म्हणून बघितलं, तू तर बोलत बसला तिच्यापाशी.
हम्म, हम्म. कोणापाशी?
तिच्यापाशी
ती कोण?
तुला सांगायला लागत होय ती कोण?
मी नव्हतो बोलत.
ऐकू तूच आता शीतलपाशी बोलत नव्हता होय.
दुसरं कोणी असं? कोणची शीतल?
आता तूच म्हणला नाही, मला चॅलेंज केलं नाही, मी पटून दाखवत असतो.
खरंच मना बिना घेतला काय?
नाही बाबा, मी कशाला पटवतोय, तू पटवतो, मला नाही पटवायचं.
अहो, आपल्याला तर पटलेलंच आहे ते.
हा होय, पटलं का?
हा हा, पटलंच नाही मग उगाच फोटो काढाय बोलले का?
बर, पटव मग चांगलं बरं का बाबा, कॉंग्रॅच्युलेशन.
तुला पण चॅलेंज केल्याबद्दल.
बस का चॅलेंजचं काय असतं, तू पटव. मग चालू दे तुमच्या गप्पा.
नाही बसला असं बरं.
नाही नाही नाही, जातो मी आता, तुमच्या गप्पा.
नाही नाही, बस ना.
याला सांगायचं नाही बरं काय आपलं काय होतंय.
नाही नाही.
बोललं का आपण तो लगेच हे करतोय, राग येतोय, त्याला सांगायचंच नाही.
हम्म. लयच राग येतो त्याला. हम्म.
बरं आता ऐक ना, तुला जेवढं सांगितलंय तेवढं तुला आणि मलाच माहिती बरं का, शीतलला माहित नाही, आमल्याला माहित नाही.
हम्म. हम्म. आपल्या दोघालाच. आपल्या दोघालाच. कोणाला काय असं का?
आमल्यानीच फोन केला बघ लगेच. आता इथून तर गेलाय,
काही काम बिम असन.
जाऊ दे, करतो करतो, त्याचं तरी काय काम आहे. मग तुला पटली की नाही कधी?
हा, काय अशी काय पटले मला.
अरे तुला सांगितलं होतं ना, गावात येडा मारण्यापेक्षा इंस्टाला बघत जा ना.
पण टाइम भेटला पाहिजे ना.
हा हा.
टाइमच कुठे काम आहे त्यांनी टाइमच भेटा ना.
अरे फोन बघा, चालू कामात फोन बघताय तू राव.
मस्त खरं झालं तो.
फोन उचलला काय बघ माझ्यासारखं बसला का नुसतं मोबाईल उचलत बसायचा. अरे असे करून चार चार पाखरं पेटवले तर आपल्या गावात गेले पडेल.
हम्म. एक एक काम करतो का, मला दे एखादं पाखरू पटून.
आता तुला फोन आहे ना तुझ्याकडे, तर तो फोन बघ की.
हा, तरी काय झालं, मा मोबाईल चार्जिंगला राहते ना मा मोबाईल.
हे बघ, ते शीतलला रिक्वेस्ट टाकली पण ती एक्सेप्ट कसं करायला नाही.
चार्जिंग करीन काही काम बिम होत असेल त्याच्यामुळे.
आणि ते बघ ना, त्या चार पोरीचे बघ, मला रातभर मेसेज झोपूनच द्या ना ते.
खरं काय?
हे बघ की चॅटिंग, एकाच झालं की एकाच, एकाच झालं की एकाच.
आणि तो का घरी फोन चेक नाही करीत का कोणी?
कशाला फोन चेक करतोय कोण?
हा,
कायला कोण फोन चेक करतोय? आपला मोबाईल कोण हात लावतोय का?
पण मग तसं नाही ना, मला काय घरी
डिलीट करायचं, चॅटिंग झाली का डिलीट करायचं.
आणि काही स्क्रीनशॉट स्क्रीनशॉट लागत येत ना, काही झालं बिलं तर.
स्क्रीनशॉट प्रायव्हेटला टाक ना, तुला का प्रायव्हेटला टाकता ना का?
असं का?
हा, कायला भेटतो राव तू?
बरं.
घरच्याच्या हातात जरी फोन पडला, पासवर्ड माहित नसला तर खोलणार कसं काय फोन?
मस्त हे फ्लॅश लावलेले आहेत.
अरे गॅलरी मध्ये आहे ना, तर तुला मी सांगतो कशी सेव्ह करायची बघ.
गॅलरीला. हा.
गॅलरी मध्ये इथं जायचं बरं का, मग याच्यात ना बाई तर प्रायव्हेटला टाकून द्यायचे.
हा,
जाऊ ते पासवर्ड टाकून का दिसते ना ते.
फिंगर, आपलं फिंगर चेहरा ते.
हा
बर बर.
मग जेवण झालं रे आता, ते बरं झालं आमल्या एकटा आपण बोललो नाही, शेतीचा विषय चालला होता म्हणून, नाही तर भांडणं झाले असते.
जेवण बिवण झालं? हा बर. मग
त्यांनी चॅलेंज केलं, ते मागं लागला लई.
तेव्हा तो काय म्हणला आता आता तूच पट म्हणला डायरेक्ट आता.
अरे ते तोंडा बोलतोय असा, त्याच्या मनात एक अन ध्यानात एक असतं.
असं काही
तो फक्त आता इथून बोलून करून गेला भाऊ, त्याला बघायचं फक्त.
पटितो का नाही पटित ते त्याच्यामुळेच.
हा जाऊ दे चल, पटली तर पटली, नाही नाही पटली, आपण तरी कुठे तिच्या भरोशा, आपल्याकडे चार चार आहे.
हा, हे गेले का दुसरं काही नाही काय ना चार.
चल मग येऊ का?
बस ना जरा जाता येईन ना.
अरे जनावराला चारा पाणी करायचं पडलं अजून.
असं होय. बर बर चालतंय.
चल येऊ का?
हा हा चल.
आलं यांना चॅलेंज केलं पण ते मला खरंच आवडायला लागले यार. डोक्यामध्ये तीच दिसते, काही जरी झालं तर तिलाच पटवणार. चॅलेंज आहे, त्याला नाही सांगणार पटवायची का काय, आवडती का काय. लई मनापासून आवडायला लागले यार. आता असं झालं एक पल पण करमेना तिच्याशिवाय. लगेच वाटतं ते आत्ता येऊन गळ्यात पडल. शीतल, असं का वाटतं डायरेक्ट हे देवा, कुठं पण तीच दिस राहिले. मला असं वाटतं डायरेक्ट कवळ मारावं. आजपासून देवासारखी माझ्या जवळच राहू दे, काही करून हिला पटवणार. शब्द सुट्टीच नाही तुला. मला वाटतं आता ना काय करावं, काही डोकं चालवा. आता काहीतरी काम धंदे करतो.